सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं पान, मुक्ताबाई झाली भक्तीत लीन. पिंपळाचं सोन्याचं पान, मुक्ताबाई झाली भक्तीत लीन. सोन्याचं पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाची सोन्याची फांदी, मुक्ताबाई भक्तीच्या नादी. पिंपळाची सोन्याची फांदी, मुक्ताबाई भक्तीच्या नादी. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं खोड, मुक्ताबाईला भक्तीचं वेड. पिंपळाचं सोन्याचं खोड, मुक्ताबाईला भक्तीचं वेड. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाचे इवले पान, मुक्ताबाई देते कान. पिंपळाचे इवले पान, मुक्ताबाई देते कान. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.